गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth Shriram Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये सर्वजण उपासना करून श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलंच आहे ना की बघा आता नवरात्रीचे दिवस चालू होणार आहेत, पण या नवरात्रीमध्ये मनुष्यानं वागावं कसं, मनुष्यानं राहावं कसं? या पुरुषप्रधान संस्कृती आहे ना, या पुरुषप्रधान संस्कृतीनं आजची ही दुर्गा माता आहे ती म्हणजे आजची ही वावरणारी जिवंत घरातील स्त्रीच आहे ना. पण या स्त्रीला आपण मानसन्मान तेवढा देतो का बरं? आपण नवरात्री आली ना की आपण देवीचे भक्त होतो, 9 दिवस चप्पलसुद्धा घालत नाही, आपण काही खातसुद्धा नाही, फक्त पाण्यावर 9 दिवस काढतो. पण जिती जागती ही नवदुर्गा आहे ना, तिच्या मात्र आपण लक्ष देत नाही, तिला आपण बाजूला सावरून ठेवतो. म्हणजे होतं कसं, म्हणजे देव काहीतरी देईल म्हणून मंदिरात कधीच तुम्ही जाऊ नका. तर देवाने आपल्याला बरंच काही दिलंय ना, म्हणून मंदिरात गेलं पाहिजे. पण हे मनुष्य विसरतो ना, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आहे, माता दुर्गा आहे, पार्वतीचा अवतार असणारी प्रत्येक स्त्री आहे, तरीसुद्धा त्या स्त्रीकडे तो कधीच लक्ष देत नाही. पण त्या नवरात्रीमध्ये त्या मूर्तीकडे तो लक्ष देतो, मूर्तीकडे एक टक पाहून तिची भक्ती करतो. पण जिती जागती जी देवी आहे ना, तिला तो व्यवस्थित मान सन्मान देत नाही. मग त्या उपवासाचा तरी काही उपयोग आहे का? असे किती जरी नवरात्रीचे तुम्ही उपवास केले ना, तरी आयुष्यामध्ये तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. आजपर्यंत तुम्ही स्वतः विचार करा, आजपर्यंत किती स्त्रियांनी हे उपवास केलेले आहेत, किती पुरुषांनी हे उपवास केलेले आहेत, पण आजपर्यंत तुमच्या परिस्थितीमध्ये कधी फरक झाला आहे का? तुमचे कर्म जैसे ते आहेत, तुमचे कर्मच बदललेले नाहीत, तर तुम्ही 9 दिवसासाठी या देवीचे भक्त होऊन तुमच्या जीवनामध्ये काही बदल होणार आहे का? अजिबात होणार नाही. उलट या भक्तीच्या नावे तुम्ही कलंक निर्माण करत आहात. म्हणजे का बरं? म्हणजे आपण बघा, जसा दिवस येईल तसा आपण व्हायला बघतो, पण वर्षाचे 365 दिवस आपण वाईट कर्म करतो. हे कर्म म्हणजेच भक्ती आहे ना, हेच मनुष्य विसरलेला आहे. ज्यावेळी आपली चूक जेव्हा मान्य करेल ना, त्यावेळी आपण आहोत त्यापेक्षा आपण चांगले होऊन जाऊ. पण मनुष्य आपली चूक मान्य करेल तेव्हा ना. म्हणून जर आपल्या जीवनामध्ये आपले नशीब बदलवायचे असतील, आपल्या जीवनामध्ये चमत्कार घडवायचा असेल, तर आपल्या स्त्रीचा सन्मान करणं गरजेचं आहे. म्हणजे पुरुषाने एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की पुरुषाने घराबाहेर झालेल्या वादाच्या रागात आपली मर्दानगी आहे ना, घरातल्या स्त्रीवर कधी गाजवू नका. चार भिंती बांधल्या म्हणजे पुरुषानं म्हणजे घर कधी बनत नाही. जेव्हा एक स्त्री आहे ना, ही लक्ष्मी आहे, त्या घरात रोज स्वतःला गाडून घेऊन काम करते ना, तेव्हा त्या घराला घरपण येत असतं. पण आजचा हे पुरुष विसरलेला आहे ना, म्हणून आपल्या घरामध्ये कलह निर्माण होतात, वाद निर्माण होतात. कारण का बरं? कारण आपण घरातल्या या दुर्गा देवीचा सन्मान करत नाही. म्हणजे घरात एक चालती बोलती लक्ष्मी पाणी भरत असते, सरस्वती होऊन मुलांचा अभ्यास घेत असते, दुर्गा होऊन संकटांशी सामना करत असते, कालिका चंडिका होऊन घराचं रक्षणच करते ना, गृहलक्ष्मी होऊन या कुटुंबाला सांभाळत असते. तिची पूजा करू नका, पण स्त्रीला स्त्री म्हणून सन्मान द्या. पण आपण हे देतो का बरं? कधीच देत नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, जीवनामध्ये आहे ना भरपूर तुमच्या असे चमत्कार होणार आहेत, पण तुमच्यासोबत जेव्हा ही स्त्री असेल ना, जेव्हा ही लक्ष्मी असेल, तेव्हा तुमच्या जीवनामध्ये आहे ना तुम्हाला न पाहता सुद्धा भरपूर गोष्टी मिळणार आहेत. पण आजचा जर विचार केला ना की बघा, या वर्षातून एकदा नवरात्र येते, पण नवरात्री जेव्हा येते ना तेव्हा हा पुरुष असेल स्त्री असेल दोघंसुद्धा तेवढे जबाबदार आहेत. बघा, जेव्हा ही नवरात्र येते तेव्हा आपण अन्न सोडूनच द्या, काही लोक तर पाणीसुद्धा पित नाही, म्हणजे एवढे कडक उपवास करतात. पण जर कर्माचा जर मनुष्याने उपवास केला ना तर भगवंत तुम्हाला 21 दिवसाच्या आत भेटून जाईल. पण मनुष्य मात्र कधी ब्रह्ममुहूर्तावर उठत नाही, कधी उपासना करत नाही. मग आणि काही गोष्टी ज्या करायच्या नसतात ना त्या गोष्टींकडे तो वळून जातो. म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल की 9 दिवसामध्ये माझं नशीब बदलणार आहे, मग या कलियुगातला मनुष्य आहे ना तो सर्व उपवास करत जाईल, मग त्याचं नशीब बदलेल का बरं? कधीच असं होणार नाही. जोपर्यंत तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठत नाही, जोपर्यंत तुम्ही उपासना करत नाही, तोपर्यंत तुमचं जीवनसुद्धा व्यवस्थित होणार नाही. कारण हे शरीर सुदृढ राहिलं नाही तर पुढचं कर्म करण्यासाठी तुम्ही जिवंत तर राहायला हवं. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, जीवनामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की तुमच्या जीवनामध्ये तुम्ही शिकायला हव्यात, पण तुम्ही कधी शिकत नाही. स्त्रीला पाहताना तिचं मौन वाचायला शिका, सुंदरता तिची पाहताना तिच्यातला निर्मळपणा शोधा, तिच्या चेहऱ्यावर आनंद पाहायचा असेल तर तिच्यावर लादलेल्या बंधनातून तिला अगोदर मुक्त करा. पण मनुष्य असं करतो का बरं? ही स्त्री आहे ना, ही स्त्रीचं एवढे उपवास करते, त्या उपवासाचा तिला अजून काही फायदा झालेला आहे का? कधीतरी या गोष्टीचं चिंतन आहे ना त्या प्रत्येक स्त्रीनं करायला हवं, प्रत्येक पुरुषानं करायला हवं. आपण हे काय करत आहोत? जे चिंतन करायचं ते कर्माचं, ते आपण वेगळंच ठेवून देतो. म्हणजे ज्या गोष्टींमध्ये सत्यता आहे ना त्या गोष्टींकडे डोळे झाकून पाहतो आणि ज्या गोष्टी निरर्थक आहेत त्या गोष्टी आपण जवळ करतो. मग आपल्या जीवनामध्ये अहंकार, लोभ, वाईट विचार हे येणारच ना. समर्थांनी मनाच्या श्लोकांमध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. अहंता गुणे नीती सांडे विवेकी, आणि ती बळे श्लाघ्यता सर्वलोकी, परी अंतरी सर्व ही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडोणी जाते. बघा, हा अहंकार आहे ना, या अहंकारामुळं हे विवेकी माणसे सुद्धा नीती सोडून अनितीने वागू लागतात. म्हणजे काय बरं? म्हणजे ज्याला आपण स्त्रीचा सन्मान करतो असं म्हणतो ना, तो सुद्धा स्त्रीला विसरतो, तो सुद्धा म्हणजे खोटी भक्ती करतो. या खोटी भक्तीच्या मागे लागून स्वतःचं आयुष्यच बर्बाद करतो ना. खरा देव तो विसरतो. खरा तो एकची धर्म साने गुरुजींनी आपल्याला सांगितलं ना, पण खरा तो एकची धर्म आपण मानतो का बरं? सत्य हे सत्य काय आहे ना तेच आपल्याला कळत नाही आणि लोक त्यांची प्रशंसासुद्धा करू लागतात, परंतु त्यांचं मन खात असतं ना, त्यांची बुद्धी शास्त्रांचा विचार सोडून अनितीच्या मार्गाने जाऊ लागते. मग त्यांच्या जीवनामध्ये स्त्रीचा सन्मान होईल का बरं? कधीच होणार नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेले आहे, जी खरी भक्ती आहे ना ती श्रीरामाची आहे. राम आपल्या रोमारोमामध्ये आहे. जर प्रभू श्रीरामाचं ब्रह्ममुहूर्तावर उठून जर ध्यान केलं ना तर तुमच्या जीवनामध्ये सुखच येणार आहे. तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखीच घडणार आहे. पण तुम्हाला जर विचार येत असेल की बघा आजचा हा तरुण आहे ना, आजचा या कलियुगातील तरुण आहे, त्याला कोणी विचारलं ना तुला पत्नी कशी पाहिजे बरं, तर त्याच्या अपेक्षा अशा असतात ना की तो म्हणतो मला पत्नी दिसायला देखणी पाहावी, मला ती गोरी पान हवी, मन मिळावू हवी, मला माझ्या घरच्यांना सांभाळून घेणारी हवी, उत्तम स्वयंपाक बनवणारी हवी, घरं स्वच्छ ठेवणारी हवी. नव्हे नव्हे तर बघा तो नंतरच्या गोष्टींचा सुद्धा विचार करतो. माझ्या मुलांचा अभ्यास घेणारी सुद्धा हवी, कटकट न करणारी किंवा एखाद्या गोष्टीचा तगादा पाठीमागे न लावणारी. म्हणजे त्याचं म्हणण्याचा उद्देश काय असतो बरं? म्हणजे माझं सर्व ऐकून घेणारी हवी, नेहमी आनंदी आणि समाधानी असावी. बघा एवढं त्याचं मत असतं. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की हे तुला वाटत असतं, पण तिला काय वाटतं तू कधी विचार केला आहेस का बरं? कधीच केला नाही. समर्थांनी सांगितलेलं आहे की एका झाडाला गुलाब, मोगरा, जाई, जुई, कमळ, रातराणी, निशिगंधा, चाफा हे सर्व फुले येतात का बरं? कधीच येत नाही. थोडंफार आहे ना चेंजेस असू शकतात, सगळ्यांमध्ये सगळ्याच गोष्टी असतात असं नाही. काहींना अभ्यासामध्ये रस असतो तर काहींना स्वयंपाकामध्ये रस असतो. म्हणजे सर्व गुण संपन्न कोणी आहे का बरं? कोणीच नाही. म्हणून आपल्या पत्नीला कोणती तरी एक गोष्ट येत नसेल ना तर ती आपण सांभाळून घ्यायला हवी. त्यातच खरा आपला पुरुषार्थ आहे ना, त्यातच आपला संसार चालत असतो. पण आपण असं कधी करतो का बरं?
कधीच करत नाही. या आयुष्य आहे ना, हा आयुष्य म्हणजे चित्रपट आहे. या चित्रपटामध्ये आपण रंग कसे भरायचे ना ते आपल्यावर आहे. पण आपणच रागाने, द्वेषाने, अहंकाराने जर आपण बदलायला लागलो ना तर आयुष्याचं अधोगतीच होईल ना. आयुष्याचं सोनं होईल का कधी? कधीच होणार नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, नेहमी आपल्या कर्मावर विश्वास ठेवा, आपल्या राशीवर विश्वास ठेवू नका. कारण राम आणि रावणाची रास होती ना, ती एकच होती. बघा, अगोदरच्या निरूपणामध्ये पण मी सांगितलेलं होतं की राम आणि रावण, बघा रावणाची नावं आहेत ना, पण त्यांची दोघांची राससुद्धा एक होती. पण नियतीने दोघांना आपल्या कर्मानुसार फळं दिली ना. म्हणजे नुसती रास एक असून बघा, एखादे महाराज असतात ना, एखादा चाणक्ष मनुष्य असतो, तो आपल्या राशीवरून आपल्या राशी भविष्य सांगतो. बघा, एक असतो राम आणि एक असतो राहुल, दोघांची रास एकच असते. मग दोघांना तो सेमच सांगतो, पण दोघांची कर्म सेम असतात का बरं? कर्म वेगळेच असतात ना. म्हणजे आपले नशीब आहेत ना, ते आपले कर्मांवर अवलंबून आहेत. जर आपले कर्मश्रेष्ठ आपण केले नाही तर आपले नशीबसुद्धा उज्ज्वल होईल का बरं? कधीच होणार नाही. म्हणजे खोटेपणा, धोका देणं, नाटकं करणं या गोष्टी आहेत ना, तुम्हाला काही क्षणिक आनंद नक्कीच देतील, पण त्यांची किंमत आहे ना तुम्हाला भविष्यात कधी ना कधी चुकवावी लागणार आहे. म्हणून आपल्या पत्नीला कधी त्रास देऊ नका, आपल्या मुलाबाळांना कधी त्रास देऊ नका, आपल्या पतीला कधी पत्नीनं त्रास नाही दिला पाहिजे. म्हणजे इकडे आपण भक्तिमार्ग करतो आणि दुसरीकडे त्याच गोष्टीचा आपण परतावा करतो. मग त्या जगण्यामध्ये, त्या कर्मांमध्ये आपलं पुण्यकर्म घडेल का कधी? कधीच घडणार नाही. आपण या कलियुगामध्ये निरंतर पाहत असतो, रोज टीव्हीला, पेपरला कंटिन्यू बातमी असते की एका स्त्रीवर अत्याचार झाला, स्त्रीला अमानुष वागणूक दिली जाते. पण कधी कधी आहे ना, स्त्रीनं सुद्धा आपल्या आतमध्ये पाहावं, आपल्या अंतर्यामामध्ये पाहावं की आपण नक्की वागतो कसे. आता सर्वच स्त्रिया तसं आहेत? अजिबात नाही. बघा, काही स्त्रिया आहेत ना, त्यांची चूक नसताना सुद्धा काही गोष्टी त्यांना हे घडाव्या लागतात. म्हणजे काही चूक नसताना सुद्धा त्यांच्यावर अत्याचार होतो. पण भरपूर अशा स्त्रिया आहेत ना की त्यांचीच चूक मानली जाते. म्हणजे प्रत्येक स्त्रीनं एक गोष्ट लक्षात ठेवावी की आपण अंग प्रदर्शन कधी करू नये. बघा, तुम्ही कधी विचार केला आहे का की आपण आपला बघा पुरुष प्रधान असो किंवा स्त्री प्रधान देश असो, कसलाही असो, त्याच्याशी आपल्याला मतलब नाही.
पण आपण समाजामध्ये वागावं कसं, राहावं कसं, कपडे घालावे कसे, कपडे परिधान करावे कसे, हे आपलं मनच ठरवत असतं ना. जर प्रत्येक आईबापानं आपल्या मुलीनं कपडे घालावे कसे, अंग प्रदर्शन कधी करू नये, हे प्रत्येक आईबापाला समजलं पाहिजे. पण हे कारण कपडे देणारा, पैसे देणारा हा आईबापच असतो ना. जर आपल्या आईबापाने जर आपल्याला विरोध केला तर आपली मुलं अशी कपडे घालतील का बरं? कधीच नाही. बघा आपली पूर्वज बघा, बघा आपले पूर्वज होते, आपल्या स्त्रिया होत्या, बघा पूर्ण अंगा झाकेल एवढे कपडे घालायचे. पण आताच्या स्त्रिया तुम्ही पाहिल्यात का बरं? आताच्या मुली तुम्ही पाहिल्यात का? बघा जेवढं समोरच्याला अंगप्रदर्शन करता येईल ना तेवढं करण्यामध्ये ते यशस्वी होतात. मग आपण म्हणतो की बघा हे अत्याचार झाले, इथे अत्याचार झाले. मग अशा गोष्टी जर घडल्या ना तर त्याचा परतावासुद्धा द्यावा लागणार आहे. म्हणून प्रत्येक आईबापानं, प्रत्येक स्त्रीनं, प्रत्येक मुलीनं एक गोष्ट लक्षात घ्या, हे आपले शरीर आहे ना, हे अंगप्रदर्शन करण्यासाठी नाही. जर तुमच्या जीवनावर, तुमच्या मनावर हे समर्थांचे विचार झाले ना, सद्गुरूची कृपा झाली, तुम्ही समर्थ मार्गामध्ये आला तर तुम्हाला सर्व काही कळून जाईल. हे श्रवण आहे ना, हे निरूपण आहे. हे निरूपण फक्त समाजाचा हेतू, हे समाजाचं कल्याण व्हावं यासाठी आहे. कारण इथे कोणाचंच काही दोष नसतो, इथे कोणाचाच काही स्वार्थ नसतो. पण मनुष्यानं जगावं कसं आहे ना, ते आपल्या अंतर्मनानं ठरवावं. बाह्यरंग आणि अंतर्मन आहे ना, यामध्ये भरपूर फरक आहे. बाह्यरंग म्हणजे दुसऱ्याचं ऐकून आपण करतो आणि अंतररंग म्हणजे आपल्या मनाला वाटेल ते आपण करतो. मग आता किती दुसऱ्याचं ऐकायचं आणि किती आपल्या मनाने करायचं हे आपण ठरवावं. जेव्हा आपल्याला आई बाप्पा नावाची भीती निर्माण होत असते ना, तेव्हा आपण निरंतर चांगले वागत असतो. पण इथे आई बापच यांना सपोर्ट करत असेल तर यांच्या मनामध्ये काही भीती राहील का बरं? अजिबात नाही. मनुष्यानं कसं बोलावं, कसं चालावं हे आपल्या आईवडिलांनी मुलांना शिकवायला पाहिजे. पण आईवडिलांचा फक्त एकच हेतू असतो की माझी मुलगी, माझा मुलगा शाळेमध्ये भरपूर हुशार आहे, पण तो हुशार तर नक्कीच होतो, पण सुसंस्कृत होतो का बरं?
कधीच होत नाही. मनुष्याने कसं जगावं, कसं वागावं हे संतांकडूनच शिकावं ना. पण संतवाणी कधी कानावरच पडली नाही तर मनुष्य श्रेष्ठ होईल का बरं? कधीच नाही. तो अहंकाराने डुबलेला असेल, लोभाने डुबलेला असेल, मग जीवनामध्ये अधोगतीशिवाय दुसरं काही निर्माण होईल का? समर्थांनी सांगितलंच आहे ना, चातुर्य बुद्धी, सुंदर मन आणि दयाळू हृदय आहे ना, या अमूल्य गोष्टी आहेत. या संपूर्ण सृष्टीमध्ये फक्त दोनच व्यक्तींकडे पाहायला मिळतात. एक म्हणजे हे जग चालवणारा भगवंत म्हणजे सद्गुरू आई, आणि दुसरं म्हणजे ही जग सांभाळणारी स्त्री. आता इथे स्त्रीलाच का उपमा दिलेली असेल बरं? कारण स्त्री एवढी श्रेष्ठ आहे ना, तिचे दोन पुनर्जन्म होत असतात आणि त्या दोन पुनर्जन्मांमध्ये ती स्वतंत्र अस्तित्व निर्माण करते. एक म्हणजे जेव्हा आई वडिलांमधून त्यांचा जन्म होत असतो, तिचे ते आई वडील असतात, आणि दुसरा जन्म होतो तो म्हणजे एखाद्या बघा मुलाशी ती लग्न करते, म्हणजे पत्नी म्हणून जाते, तेव्हा तिचा तो दुसरा पुनर्जन्म असतो. जिथे ती जाते ना तिथे तिचा संसार आनंदमय करून टाकते. म्हणजे तिच्यामध्ये एवढी क्षमता आहे ना, दुःख पचवण्याचं सर्वात सामर्थ्य तिच्यामध्ये आहे, पण ती आज स्वतःला विसरलेली आहे. उपवासांमध्ये आपलं जीवन संपवलेलं आहे. पण हे कर्म आहेत ना, जेव्हा कर्म तिला आठवतील की आपण नक्की करावं कसं, जगावं कसं, राहावं कसं, तेव्हा ती आहे ना हळुवारपणे उभी राहील. आणि जेव्हा हळुवारपणे उभी राहील ना, तेव्हा या जगात ती जगज्जेता होईल. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की जीवनामध्ये किती कष्टही सहन करत असते, तरीसुद्धा ती कधी हारते का बरं? कधीच हारत नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना की असं कोणतंच सुख नाही जे आयुष्यभरासाठी समाधान देईल, पण हे समाधाना इतकं सुख आहे ना जे आयुष्यभर पुरून राहील. पण ही स्त्री आहे ना याकडे दुर्लक्ष करत आहे. जर कोणी तिची खोटी खोटी जरी वाहवा केली ना तरी लगेच त्याच्यावर विश्वास ठेवते, लगेच त्याच्यावर आपलं मन ओतून टाकते. पण आताच्या स्त्रीनं या गोष्टी स्वीकारायला नाही पाहिजेत, चाणक्ष राहायला हवं. कारण आपली मुलगी, आई, पत्नी, प्रेयसी या निरनिराळ्या रूपामध्ये आपण स्त्रीला ओळखतो.
परंतु हे स्त्रीचं रूप आहे ना, एवढ्यापुरतंच मर्यादित आहे का बरं? अजिबात नाही. या स्त्रीत्वाची व्याख्या आहे ना, यापेक्षा सुद्धा अधिक मोठी आहे. म्हणजे या पुरुषप्रधान संस्कृतीच्या प्रभावामुळं कदाचित आपल्यापैकी अनेक पुरुष आणि स्त्रियांना देखील माहीत नसण्याची शक्यता आहे. म्हणजे तिच्या हा रूपाचा ठाव आहे ना, तो ठाव लावणं इतकं सोपं नाही. अशा स्त्रीत्वाबाबत आज बघा आपण निरूपणामध्ये बोलत आहोत. म्हणजे ही नवरात्री आहे ना, ही नवरात्री म्हणजे जिती जागती स्त्रीच आहे ना, ही दुर्गाच आहे ना. केवळ भावना प्रकट करणं नसून या माध्यमातून आपल्या पुरुषप्रधान समाजाला मला काही प्रश्न विचारायचे आहेत. यामध्ये बघा सर्व काही मंडळी असेल बघा, कारण या भावना आहेत ना, प्रत्येक स्त्रीच्या मनामध्ये विश्वास जागा करण्यासाठी आहेत. अशा खूप मुलीसुद्धा आहेत ना, स्त्रियासुद्धा असतील ज्यांच्या मनात हाच प्रश्न असेल की स्त्री म्हणजे नेमकं आहे तरी काय आणि आम्ही आहोत कुठे, तिचं अस्तित्व काय आहे. ती जन्मदात्री आई, बहीण, मुलगी, सखी, मैत्रीण बस इतकीच मर्यादित आहे का बरं? तर मुळीच नाही, तर त्याहीपेक्षा अधिक तिची महती आहे. त्यामुळं तर ही स्त्री आहे ना, खरं अस्तित्व जगाच्या आरशाचं अशी उपमा अनेक कवींनी दिलेली आहे, अनेक लेखकसुद्धा देतात. पण तिची ती त्याग आणि समर्पणाची भावना जाणवून देते. आजही स्त्रीला अबला नारी समजलं जातं, अशक्त मानलं जातं, गौण मानलं जातं, त्याचा वापर करून पाहतात. पण याच समाजात आहे ना, आई जगदंबेला आधी माया म्हटलं जातं, शक्ती देवी म्हणून पूजलं जातं. दुसरीकडे त्याच देवीचं रूप असलेल्या स्त्रीला भोगवस्तू म्हणून, फक्त वापरण्याची वस्तू म्हणून समजलं जातं. आपल्याला अशा प्रवृत्तीचं आहे ना हे पटवून द्यायचं आहे की स्त्री आहे ना, जर प्रेम आणि मायेपोटी सर्वस्व त्याग करू शकते, तर स्वतःच्या अस्मितेसाठी, अस्तित्वासाठी ती दुर्गेचा अवतारसुद्धा धारण करू शकते. त्यामुळं आपल्याला या समाजातील लोकांची स्त्रीबद्दलची मते आहे ना, ती बदलण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्त्रीचा आदर सन्मान करणं प्रत्येक पुरुषाचं कर्तव्यच आहे ना. स्त्री कायम कर्तव्याचं ओझं घेऊन जगत आलेली आहे, मग ही कर्तव्य पुरुषानेही पार पाडावीत. स्त्री ही भावनेनं वाहून अत्याचार सहन करणारी अबला नारी नसून पुरुषांना जीवनात लढा देत पुढं जायचं आहे ना, ही शिकवणारी जीवनदर्शिका आहे.
म्हणजे तिचं प्रत्येक परिस्थितीमध्ये पुरुषांची साथ देते ना, ती स्वतः त्याग करते. मग तिच्या या त्यागाचा सन्मान करण्याऐवजी तिचा अनादर का होतो बरं? ती जननी जगाचा आधारस्तंभ आहे, मग त्या स्तंभाला जो पाडण्याचा प्रयत्न का केला जातो बरं? एक दिवस असा यायला नको की समाजात स्त्रीचं अस्तित्वच नाहीसं होईल. मग या पुरुषप्रधान समाजाच्या हाती केवळ पश्चातापच उरेल ना. जर पश्चाताप होऊ द्यायचा नसेल ना तर एक पाऊल पुढं टाकावं लागेल. आपण बघा, मी म्हणत नाही की तुम्ही देवाधर्माच्या मागे लागू नका. या जगामध्ये नक्कीच भगवंत आहे आणि भगवंत आहे म्हणून आपण आहोत. पण जर तुम्ही नवरात्री आली तर नवरात्रीच्या 9 दिवसांसाठी आता यामध्ये स्त्रीची सुद्धा चुकी आहे. काही स्त्रिया आहेत ना, बघा, 12 महिने 365 दिवस वाईट कर्म करतात आणि 9 दिवसांसाठी तुम्ही देवीची भक्त होता. मग हे देवीला तरी पटत असेल का बरं? अजिबात नाही. जर कोणताही उपवास तुमचे नशीब बदलवायचा असेल ना तर अगोदर तुम्ही कर्मानं राहायला हवं. तुमच्या जीवनामध्ये तुमचं कर्म श्रेष्ठ असतील ना तरच भगवंत तुमच्याकडे पाहत असतो. जर कर्मच वाईट असतील तर भगवंतसुद्धा तुमचे नशीब कधी पाहत नाही, तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार कधी घडू देत नाही. म्हणून आयुष्यामध्ये आहे ना, ही स्त्री ही समाजाचा पाया आहे. ती पायदळी तुडवून जाणारी वस्तू नाही. ती झाशीची राणी एक स्त्रीच होती ना, तिने गाजवलेलं शौर्य आहे ते पुरुषांपेक्षा कमी आहे का बरं? अजिबात नाही. इतिहासातील तिचे कार्य आहे ना, ही स्त्री जातीसाठी नवीन दिशा आणि प्रेरणा देणारी आहे. पण आजची स्त्री आहे ना, ती कोण आहे तेच विसरलेली आहे. म्हणून मनुष्यानं, स्त्रीनं या जगात कसं राहावं, कसं वागावं, कसे कपडे घालावे, किती उपवास करावे. आता हे निरूपण ऐकून तुम्हाला कळालं असेल की आपण राहावं कसं, जगावं कसं, कशामध्ये आपलं कल्याण आहे, समजून जावं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.